सिन्नर शहरातील सरदवाडी परिसरातील नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित संजीवनी प्राथमिक विद्यामंदिर येथे शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापिका सुरेखा जेजूरकर, कलाशिक्षक हरीश बेदडे, प्रीती पवार यांच्या संकल्पनेतून बुधवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी शाडू मातीपासून गणपती मूर्ती बनवण्याची कार्यशाळा घेण्यात आली. गेली दोन वर्षा कोरोना महामारीमुळे या कार्यशाळेपासून चिमुकल्यांना वंचित राहावे लागले होते. मात्र यंदा ही कार्यशाळा पुन्हा सुरू झाल्याचा आनंद चिमुकल्यांच्या व सर्व शिक्षक वर्गाच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. प्राचीन काळापासून गणेशोत्सव हा घरोघरी साजरा केला जातो. बहुतांश मूर्ती या पर्यावरणास हानिकारक अशा प्लॅस्टर ऑफ पॅरिसने बनवल्या जातात. त्यावर त्या मूर्त्या आकर्षक दिसाव्या यासाठी हानिकारक रंगाचा वापर केला जातो. या दोन्ही घटकांमुळे पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणावर ऱ्हास होऊन पाणी देखील दूषित होते. मूर्त्या पाण्यात विरघळत नसल्याने त्याचे पावित्र्य देखील धोक्यात येते. त्यामुळे शाडू मातीच्या गणेश मूर्त्यांचा वापर जास्त व्हावा यासाठी नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित संजीवनी प्राथमिक विद्यामंदिर येथील इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी शाडू मातीपासून गणेश मूर्ती बनवण्याच्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत चिमुकल्यांनी मोठ्या उत्साहात आपला सहभाग नोंदविला. त्यासाठी चिमुकल्यांना येथील प्रभारी मुख्याध्यापिका सुरेखा जेजूरकर, कलाशिक्षक हरीश बेदडे, प्रीती पवार आदींचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. अशा पर्यावरणपूरक शाडूमातीच्या गणेश मूर्ती बनवून येथील चिमुकल्यांनी समाजापुढे एक सुंदर असा संदेश दिला. सदरील कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी विद्यालयातील प्राथमिक, माध्यमिक, न्यू इंग्लिश मीडियम स्कूल या विभागातील सर्व शिक्षक वृंदांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
नमस्कार. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित प्राथमिक व माध्यमिक विद्यामंदिर सरदवाडी व new English medium school Saradwadi या विद्यालयामध्ये आज आमच्या ह्या गणपती कार्यशाळेमध्ये आमचे सर्व विद्यार्थी म्हणजेच इयत्ता पहिली ते दहावी व इंग्लिश मीडियम इयत्ता पहिली ते सातवीचे विद्यार्थी इथे सहभागी झाले आहेत. <clears throat> या सर्वांना आमचे जे कला शिक्षक आहेत प्रीती पवार व बेदडे सर यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं मार्गदर्शन केलेले आहे. आणि विशेषतः शाडू मातीपासून गणपती बनवणे ही कार्यशाळा घेण्यामागचा मूळ उद्देश असा आहे की आपण बघतो की पी ओ पी ओ पीच्या माध्यमातून आपण इथे गणपती बनवतो आणि ते गणपतीची हेळसांड झालेली बघतो आपण. तर त्यासाठी <clears throat> निर्माल्याचा वापर किंवा इतर सर्व गोष्टी ह्या नक्कीच नैसर्गिक पद्धतीनं व्हाव्यात यासाठी आमचा अट्टहास असतो. आणि म्हणून आम्ही जे काही निर्माल्य वगैरे असतं त्याचंसुद्धा दहा दिवसाच्या गणपतीनंतर त्याचं विसर्जन हे आम्ही मुद्दाम असं जमिनीमध्ये पुरून करत असतो. हा सगळा संदेश या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना देत असतो आणि हाच संदेश मी तर म्हणेल की समाजापर्यंत पोहोचावा यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रीती अमर पवार, नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित प्राथमिक विद्या मंदिर सरदवाडी शाळेत आज शाडूमाती गणपती कार्यशाळा आयोजित केलेली आहे. दरवर्षीच ही कार्यशाळा घेतली जाते. यातून एक असा संदेश आम्ही देतोय की अ, पर्यावरणाचा ऱ्हास होतो. जो प्लॅस प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा गणपती अ, पाण्यात विरघळत नाही, तर जास्तीत जास्त घरोघरी शाडू मातीचा गणपती बसवला गेला पाहिजे, म्हणून ह्या कार्यशाळेचं आयोजन आम्ही दरवर्षीच करतो. तर ह्याही वर्षी आम्ही तो अ, कार्यशाळा आयोजित केलेली आहे. तर अ, <clears throat> शाडू माती प्रथमतः कशी भिजवायची, त्यानंतर स्टेप बाय स्टेप छोट्या छोट्या अ, छोट्या मुलांना तो गणपती तयार करता आला पाहिजे. तर त्यासाठी अ, छोटे छोटे गणपतीचे फॉर्म तयार करून, आकार तयार करून आणि त्याची रचना अ, एकमेकांवर ठेवून तो गणपती कसा साजेसा तयार होईल असं आम्ही अ, कला शिक्षक बेदडे सर आणि मी अ, मुलांना मार्गदर्शन करून ही कार्य कार्यशाळा पार पाडतो आहे.
नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित प्राथमिक विद्या मंदिर सरदवाडी येथे शाडू मातीच्या गणपतीची कार्यशाळा आयोजित केली आहे. या निमित्ताने शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापिका सौ जेजूरकर मॅडम यांच्या उपस्थितीत तसेच पालक शिक्षक संघाच्या अध्यक्षा यांच्या उपस्थितीत या कार्यशाळेत सुरुवात झाली. कार्यशाळेत विद्यार्थ्यांना पर्यावरणपूरक गणपती, त्यानंतर शाडू मातीचे जे गणपती असतात ते बनव बनवण्याचे मार्गदर्शन कला शिक्षक पवार मॅडम, बेदडे सर यांनी केले. त्यानंतर छोट्या पद्धत छोट्या मुलांना गणपतीचे आकार कसे तयार करता येतील याचं मार्गदर्शन कला शिक्षकांनी केले आणि ते वर्ग शिक्षकांनी विद्यार्थ्यांना समजून सांगितले. यानुसार गणपतीची मूर्ती घडवली जात आहे. चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती जो गणपती आहे त्याची मूर्ती बनवताना विद्यार्थ्यांचे मन हे स्थिर, त्यानंतर प्रसन्न असले पाहिजे. याची सर्व मूर्तिकारांनी मूर्तिकारांचं एकच मत असतं की कोणतेही काम करताना मन प्रसन्न असेल तर ते काम छानच होतं. कोणतीही कला असू द्या, चित्रकला असू द्या, मातीकाम असू द्या, म्युझिक असू द्या, संगीत जे काय असेल त्याच्यामध्ये प्रसन्नता आणि मनाची एकाग्रता ही खूप महत्त्वाची आहे. त्यानिमित्ताने जी शाडू मातीची गणपतीची कार्यशाळा झाली, विद्यार्थी खूप छान गणपती बनवत आहात आणि मी सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी शाडू मातीचेच गणपती यंदाही घरात बसवावे, कारण की आपल्या पर्या पर्यावरणाची काळजी आपणच घेतली पाहिजे.